Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज तूप तयार करूया, तेही गाईच्या साईपासून. मी 8 ते 10 दिवस साय जमवून ठेवली होती आणि आज त्याचं तूप बनवणार आहे. आमच्याकडे गाईचं दूध घेतलं जातं, त्यामुळे ही गाईच्या दुधाची साय आहे जी मी फ्रीजमध्ये जमा करून ठेवली होती. थोडंसं पाणी घालते. हे बघा, मस्त असं लोणी निघालं आहे. काढून घेते मी भांड्यात. हे जे पाणी आहे हे फेकायचं नाही, कुंड्यांमध्ये घालायचं, त्याने झाडं खूप छान. ही राहिलेली साय घालते परत. याला पण फिरवून घेते. ह्या सुद्धा लोण्याचा गोळा मस्त तयार झाला आहे. मी काढून घेते आणि लोण्यामध्ये ना पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे बेरी कमी राहते. चांगलं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यासारखं करायचं आहे लोण्याला. जोपर्यंत लोण्यातील पाणी पांढरपणा निघून जात नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं. आता हे पूर्ण धुवून झालं आहे. मी जवळपास 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे लोणी. आपण याला कडवून घेऊया आता. तुम्ही पाहिजे तर लोणी असं सुद्धा ठेवू शकता पराठे वगैरे बरोबर खाण्यासाठी. मंद फ्लेमवर हे सारखं हलवत राहायचं या लोण्याला आणि जवळपास 4 ते 5 मिनिटातच तूप तयार होऊन जातं आपलं.
खमंग असा सुवास येतो जेव्हा आपण घरात तूप तयार करत असतो. आणि कितीही प्रयत्न केले ना, कुठल्याही ब्रँडचं तूप घ्यायला गेलं तर बाहेरचं तूप असं मिळतच नाही. याचा जो स्वाद असतो काहीतरी वेगळाच असतो. त्यानंतर मी राहिलेलं पाणी कुंडीमध्ये घालून दिलं, त्याच्याने झाडं छान होतात. आणि एक अर्धा तास झाला आहे आता तूप गार झालं होतं. गार झाल्यानंतर याला गाळून घ्यायचं. हे बघा, मस्त असं तूप तयार झालं आहे. खूप छान स्मेल होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडबरोबर नक्की शेअर करा. Thank you for watching.